आता जे अवकाळी अं, परिस्थितीमुळे इंदापूर तालुक्यामध्ये जे शेतकऱ्याचं नुकसान झालंय याबद्दल दादा आपलं मत काय आहे?
खरं तर मागच्या एक आठ ते दहा दिवसापासून सबंध महाराष्ट्रात, विशेषतः इंदापूर आणि बारामती तालुक्यामध्ये, माळशिरस तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात हा पाऊस होत आहे आणि मे महिन्यामध्ये आणि उन्हाळ्यात पाऊस होणारी ही घटना मागच्या पन्नास वर्षामध्ये घडली नाही असं ऐकवण्यात येत आहे. त्यामुळं ही नैसर्गिक आपत्तीच आहे आणि याचा फटका इंदापूर तालुक्यातील लोकांना खूप मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. कारण मागच्या विशेषतः दोन तीन दिवसामध्ये पावसाचं प्रमाण खूप झपाट्याने वाढलं आणि शेटफळगडे असेल, सणसर असेल, बारामती आणि इंदापूरच्या बाउंड्रीवरची काय गावं असतील, या गावामध्ये भिगवणमध्ये मोठ्या प्रमाणात जवळजवळ दहा ते बारा इंच पाऊस चोवीस तासामध्ये झाला आणि त्यामुळं तिथं पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली. खरं तर ही नैसर्गिक आपत्ती आहे, यामध्ये कुठलाही संशय नाही आहे. कारण आपल्या इंदापूर तालुक्याची वार्षिक सरासरी पावसाची चौदा ते पंधरा इंच एवढी आहे आणि एक दोन दिवसामध्ये जर दहा ते बारा इंच पाऊस होत असेल तर निश्चितपणे नैसर्गिक आपत्ती येणारच होती. परंतु जर आपण भिगवण परिसर बघितला किंवा शेटफळगडे गाव बघितलं आणि सणसरची बाजारपेठ बघितली तर ही संपूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. भिगवण बसस्थानकाच्या परिसरात तर जवळजवळ छाती इतकं पाणी आहे, म्हणजे ऐन लोकवस्तीमध्ये. आणि शेटफळगडे गाव तर जवळजवळ पंच्याहत्तर टक्के पाण्यामध्ये ते गाव गेलेलं होतं. आज आम्ही त्या गावचा दौरा सुद्धा केला, त्या ठिकाणी आठ आठ नऊ नऊ फुटापर्यंत पाणी घरामध्ये शिरल्यामुळं अभूतपूर्व असं नुकसान सर्वसामान्य लोकांचं झालं आहे. आणि मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की जरी ही नैसर्गिक आपत्ती असली तरीही सर्वसामान्य माणसाला ह्याची जास्तीत जास्त झळ पोचली. ह्याचं कारण म्हणजे इंदापूर तालुक्यामधील ढिम्म असलेलं प्रशासन हे आहे. कारण मागच्या दहा दिवसापासून पाऊस चालू आहे आणि पावसाचा वेग सतत वाढत आहे. ह्याचा कॉग्निझन्स घेऊन इंदापूर तालुक्याचे तहसीलदार असतील, बीडीओ असतील किंवा इतर प्रशासकीय अधिकारी असतील, यांनी या संदर्भातल्या उपाययोजना काय केल्या मला सांगा तुम्ही. प्रत्येक गावामध्ये ग्रामसेवक आहे, तलाठी आहे, ग्रामपंचायतची बॉडी आहे, सर्कल आहे. या लोकांना ह्याचा अंदाज यायला पाहिजे होता की पावसाचा जोर वाढतोय आणि ठराविक गावामध्ये ओढ्याच्या किनारी जी गावं आहेत विशेषतः तिथं पाणी घरामध्ये घुसण्याची दाट शक्यता आहे, काही ठिकाणी बंधारे फुटण्याची शक्यता आहे, काही ठिकाणी कालवे फुटण्याची शक्यता आहे. मग अशी परिस्थिती असताना मागच्या पाच सात आठ दिवसामध्ये या प्रशासनाने, तहसीलदार साहेबांनी या तालुक्यामध्ये दौरा काढला का? ज्या ज्या ठिकाणी हानी झाली त्या ठिकाणी प्रशासनाचा एक तरी माणूस कालपर्यंत गेला होता का, मला एवढं सांगा. आज ज्या वेळेस लोकांच्या घरामध्ये पाणी शिरून नुकसान झालं, शेते सगळ्या वाहून गेल्या, कालवे फुटले, त्यावेळेस आपल्या भागामध्ये आदरणीय अजितदादा पवार यांनी दौरा काढला, आपल्या तालुक्याचे आमदार आणि या राज्याचे मंत्री भरणे मामा यांनीही दौरा काढला आणि त्या दौऱ्याबरोबरच हे प्रशासन यांच्याबरोबर तालुक्यामध्ये फिरलं, हा माझा आक्षेप आहे. त्याच्या अगोदर तहसीलदार असतील, बीडीओ असतील किंवा इतर संबंधित अधिकारी, जलसंपदाचे अधिकारी आहेत, यांनी तालुक्यामध्ये मागच्या आठ दिवसामध्ये दौरा काढला का की काय ठिकाणी पूर पूर परिस्थिती होऊ शकते तर तिथे काय उपाययोजना केल्या पाहिजेत, यांनी कुठल्या पद्धतीने सिरियसली हा विषय घेतला नाही. खरं तर पावसाळा पाऊस येतोय म्हणल्यावर त्याच्या बाबतीतली एक महत्वाची मीटिंग प्रशासकीय पातळीवर होणं गरजेची होती, ती मीटिंग झाली नाही. कालच हे प्रशासकीय अधिकारी या मंत्र्यांबरोबर फिरताना आम्हाला दिसले आणि त्याच्यामुळे सुद्धा हे खूप मोठं नुकसान जे झालंय त्याला ते सुद्धा कारणीभूत आहेत. गावचा तलाठी, ग्रामसेवक काय करत होता त्या ठिकाणी? ज्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह रोखला गेलेला आहे, काही लोकांमुळे रोखला गेला असेल, काय काही ठिकाणी गाळ साठला असेल, तो काढण्याचं काम कोणाचं आहे? ग्रामसेवकाचं गावातल्या नाही का? तलाट्याचं काम नाही का? की अशा अशी परिस्थिती आहे बाबा, इकडून जर पाण्याचा लोंढा आला तर ते पाण्या निसर्ग तर जबाबदार आहे, शेवटी निसर्ग आहे, निसर्ग कोपल्यावर काय होतं ते चित्र आपण बघितलंय, परंतु ह्याची तीव्रता आपल्याला कमी करता आली असती जर प्रशासन जर योग्य मार्गाने ह्याच्यापूर्वी आठ दिवसापूर्वी जर गेलं असतं आणि थोडासा अंदाज घेतला असता त्यांनी, कारण काय घट दुर्घटना व्हायची वाटच बघायची का, तर कमीत कमी नुकसान झालं असतं एवढं खात्रीने सांगू शकतो. आणि मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं, तालुक्यामधील सर्व शेतकरी वर्ग आहे, ऊस सोडला तर सगळ्या पिकाची हानी झालेली आहे. आता रानामध्ये पाणी साचलंय, अजून पुढचे काही दिवस पाऊस पडणार आहे असं कळ कळतंय. आता कॅनल तालुक्यातनं वाहतात, भटघरचा कॅनल असेल, खडकवासल्याचा कॅनल असेल, ह्या कॅनलमध्ये सगळं शेतकऱ्यांनी पाणी रानातलं काढून दिलेलं आहे. आता बारामती तालुक्यामध्ये कॅनल फुटलाय, त्याचीच पुनरावृत्ती इंदापूर तालुक्यामध्ये होण्याची सुद्धा शक्यता आहे, कारण बऱ्याच ठिकाणी कॅनल कमकुवत आहे. आणि जर सगळ्या शेतकऱ्यांनी त्यामध्ये पाणी सोडलं तर त्या कॅनल जर एखाद्या गावाच्या शेजारी फुटला तर त्या लोकवस्तीमध्ये पाणी जाऊन त्या ठिकाणी मोठं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. एक सुदैव आहे की आजपर्यंत तालुक्यामध्ये या नैसर्गिक आपत्तीमुळे, या पावसामुळे जीवितहानी झालेली नाही, हे एक सुदैव आहे. परंतु आम्ही बघितलं, आज आम्ही षटपळ षटपळगडे असेल, संसर असेल, या भागात आम्ही फिरलो, त्या ठिकाणी बघितलं की जे शेतकरी आहेत आणि ज्या गावा गावामध्ये पाणी शिरलं त्यांच्या जनावरांच्या पुढचा चारा सुद्धा पाच पाच टन चारा सुद्धा वाहून गेलेला आहे. आता त्या जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न आहे, लोकांचं झालेला नुकसानीचा प्रश्न आहे, घरामध्ये पाणी शिरलं, अन्नधान्य नष्ट झालंय, अगदी म्हणजे झोपण्याचं साहित्य सुद्धा त्या ठिकाणी ओलं झालंय, संपून गेलंय, टीव्ही मध्ये पाणी शिरलं, सगळ्या वस्तू जो प्रपंच म्हणून आपण म्हणतो गोरगरिबाचा तो उद्ध्वस्त झालेला आहे. कागदपत्र विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी डॉक्युमेंट सगळे नष्ट झालेले आहे, आम्ही डोळ्यांनी बघितलेलं आहे. तर ह्याच्या बाबतीत प्रशासनाने आता पंचनामे चालू केलेत, मान्य आहे आम्हाला, मामांनी पण सांगितलं की पंचनामे आपण करून घ्या, परंतु हे ढिम्म प्रशासन मामाला सुद्धा कितपत प्रतिसाद देईल याच्याबद्दल मात्र आमच्या मनामध्ये शंका आहे.
दादा, तुम्ही या सर्व बाबीवर प्रशासनाला काय आव्हान कराल?
आम्ही प्रशासनाला एवढंच आवाहन करतोय की आता तुम्ही लोकांकडे लक्ष द्या.
कारण मी जबाबदारीने सांगतो या ठिकाणी की तालुक्यामधील तहसीलदार कोण आहे हे सुद्धा बऱ्याचशा लोकांना माहित नाही. अतिशय कामाचा अभाव. बीडीओ साहेब कधी तालुक्यामध्ये फिरले का? कुणी सांगाव. हे प्रमुख अधिकारी आहेत आणि इतर अधिकाऱ्यांचे सुद्धा अधिकारी कॅनलच्या कडे फिरला, मोठ्या प्रमाणात कॅनल भरून वाहत आहेत, दुथडी भरून नद्या वाहत आहेत. एवढा पाऊस वरनं चालू आहे, अजून काही दिवस पाऊस येणार आहे. प्री मान्सूनचा पाऊस एवढा मोठा आहे, आता मान्सून सुद्धा जवळ आलाय. दहा ते बारा दिवस अगोदर मान्सून आलाय. जर लवकर मान्सून चालू झाला तर काय उपाययोजना प्रशासनाने केल्यात ही लोकांना आपण सांगितलं पाहिजे मीटिंग घेऊन. याची माहिती गाव पातळीवर प्रत्येक गावातल्या तलाट्यांनी, ग्रामसेवकांनी लोकांना दिली पाहिजे. आणि आम्हाला अपेक्षा आहे की आता प्रशासन आपलं आळस सोडून जनतेच्या जीवितहानीला काय बाधा पोचू नये यासाठी काम करेल.
दादा, अ, खरं पाहिलं तर हा मान्सून पूर्व पाऊस आहे, पावसाळा अ, अगदी तोंडावर आहे. तर अ, येणाऱ्या पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून प्रशासनाला असेल किंवा प्रतिनिधींना असेल, आपण काय अ, आवाहन करणार आहे?
सगळ्यात महत्त्वाचं आव्हान आमचं एवढंच आहे की गावोगावचा आपण आढावा घ्या. ज्या गावामध्ये ओढे आहेत मोठ्या स्वरूपातले, काही ठिकाणी ओढ्यात सुद्धा लोकांनी घर बांधलं हे पण सत्य आहे, परंतु त्याकडे आता लक्ष देण्यापेक्षा आता त्या लोकांचं पुनर्वसन कसं करता येईल. ओढ्याच्या कडेला जे लोक राहतात, कारण पाऊस मोठ्या संख्येने आला तर त्यांच्या घरात पाणी शिरतं आणि पर्यायाने जीवितहानीचं सुद्धा नुकसान होऊ शकतं, मालमत्तेचं तर होतच होतं. त्या संदर्भातल्या उपाययोजना कराव्या, त्यांच्या निवाऱ्याची व्यवस्था करावी तातडीने, जनावरांचा जो चारा वाहून गेला किंवा संपला त्यांची व्यवस्था करावी. आणि कॅनलच्या कडेने जी गाव आहेत तिथं कॅनलवर सुद्धा आपण लक्ष ठेवलं पाहिजे, कारण कॅनल सुद्धा दुथडी भरून वाहत आहेत आणि मातीच्या भराव्याचे कॅनल आहेत. जो प्रसंग बारामतीमध्ये घडला दुर्दैवाने तो आपल्या तालुक्यात घडू नये यासाठी जलसंपदाचे अधिकारी असतील, विशेषतः तहसीलदार असतील, यांनी संपूर्ण तालुक्याचा दौरा काढून प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच यांची एक मीटिंग घ्यावी आणि आपापल्या गावामध्ये त्याबद्दल खबरदारीच्या सूचना द्याव्यात.
या अवकाळीच्या संदर्भात आता आपण एवढं सांगितलं, प्रशासनाबरोबर नागरिकांना काय आपण आवाहन कराल?
नागरिकांना माझं या ठिकाणी एवढंच आव्हान आहे की शेवटी अभूतपूर्व असा म्हणजे मागच्या शंभर वर्षामध्ये जो पाऊस पडला नाही मे महिन्यामध्ये, तो पाऊस या वर्षी मे महिन्यामध्ये पडलेला आहे. याची आपण दखल घेऊन कदाचित हा पावसाळा आपल्याला ओल्या दुष्काळाकडे तरी नेणार नाही का हे सुद्धा तपासण्याची गरज आहे. कारण आताच अशी परिस्थिती आहे की एक महिनाभर तरी कुठल्याही तालुक्यातील शेतजमिनीला वापसा येणार नाही, त्यामुळे पिकांचं तर नुकसान होणारच आहे, परंतु पूर्व मशागतीलाही आपल्याला वेळ मान्सून पूर्वच्या मिळालेला नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा निचरा पाण्याचा करणं गरजेचं आहे आणि ज्या लोकांना वाटतं की आपल्या घरापर्यंत पाणी पोहोचेल त्यांनी सुरक्षित ठिकाणी निवारा आपला शोधणं गरजेचं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.